नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत भगवान महावीर स्वामी यांच्या जीवन कार्याची ओळख, 500 शब्दांचा सुंदर निबंध. भगवान महावीर स्वामी जैन धर्माचे 24वे आणि अंतिम तीर्थंकर होते. त्यांचा जन्म इसवी सन पूर्व 599मध्ये बिहारमधील कुंडग्राम येथे झाला. त्यांचे पिताश्री राजा सिद्धार्थ आणि माताश्री त्रिशलादेवी यांच्या घरात जन्म झालेला महावीर यांचे बालपण राजेशाही सुखसोयीमध्ये गेले, पण त्यांना या सांसारिक सुखांमध्ये रुची नव्हती. त्यांना सत्य, अहिंसा आणि मोक्षाच्या शोधाची आस होती. वयाच्या 30व्या वर्षी महावीर स्वामींनी घरातील वैभव, कुटुंब आणि राज्य सोडून संन्यास घेतला. त्यांनी बारकाईने तप आणि ध्यानाचे कठोर पालन केले. 12 वर्ष तपश्चर्या केल्यानंतर महावीरांना कैवल्यज्ञान प्राप्त झाले आणि ते महावीर किंवा वीतराग म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यांनी पुढे 30 वर्षे समाजातील लोकांना सत्याचा मार्ग दाखविला आणि अहिंसेचे महत्त्व सांगितले. महावीर स्वामींनी 5 महत्त्वाचे नियम दिले, जे जैन धर्माच्या तत्त्वज्ञानाचे आधारस्तंभ आहेत. नंबर 1, अहिंसा, अप्रतिहिंसा. कोणत्याही सजीवाला हिंसा करणे हे महापाप आहे. सर्व प्राण्यांवर दया दाखवावी आणि त्यांच्या अस्तित्वाचा आदर करावा. नंबर 2, सत्य.
सत्याची पूजा करावी आणि सदैव सत्य बोलावे. नंबर 3, अस्तेय. चोरून कधीच काही घेऊ नये आणि इतरांची वस्तू किंवा संपत्ती त्यांच्या परवानगीशिवाय घेऊ नये. नंबर 4, ब्रह्मचर्य. वासना आणि इंद्रियांच्या आहारी न जाता संयम पाळावा आणि शुद्ध जीवन जगावे. नंबर 5, अपरिग्रह. संपत्ती किंवा भौतिक वस्तूंवर मोह न ठेवता अलिप्त राहावे. महावीरांनी या 5 नियमांचे प्रचार आणि प्रसार केले, ज्यामुळे जैन धर्माची शिकवण गहन आणि सर्वसमावेशक झाली. त्यांच्या शिकवणीत अहिंसेला सर्वात महत्त्व दिले गेले आहे, जे की नुसत्या शारीरिक स्तरावरच नाही तर मानसिक स्तरावरही लागू होते. त्यांनी शिकवले की अहिंसा ही आपल्या विचारांमध्ये, शब्दांमध्ये आणि कृतींमध्ये असली पाहिजे. महावीर स्वामींनी समाजातील लोकांना मोक्षाचा मार्ग दाखवला, जो आत्मशुद्धी आणि तपश्चर्या यांच्या माध्यमातून प्राप्त होतो. त्यांनी हे सिद्ध केले की मनुष्य आपल्या आत्म्याला शुद्ध करून आणि काम, क्रोध, मोह, लोभ या विकारांवर विजय मिळवू शकतो आणि मोक्ष प्राप्त करू शकतो. महावीर स्वामींची शिकवण अनेक समाज सुधारकांसाठी प्रेरणादायक ठरली. त्यांनी जात-पात, वर्ग-वर्गात भेद न मानता सर्वांशी समान वागणूक ठेवली. त्यांनी महिलांना देखील पुरुषांच्या बरोबरीने मोक्षाचा अधिकार दिला, जे त्या काळातील अत्यंत क्रांतिकारी विचार होता. त्यांनी धर्माची शिकवण कुठल्याही विशेष वर्गासाठी न ठेवता सर्वांसाठी खुल्या केल्या.
त्यांच्या शिकवणीमुळे जैन धर्म भारतभर पसरला आणि अहिंसेचा प्रसार वाढला. महावीर स्वामींनी सर्वांच्या मनात करुणा, दया आणि समानता रुजविण्याचे कार्य केले. त्यांनी जैन धर्माची शिकवण जगभरात पसरविण्याचे कार्य केले, ज्यामुळे जैन धर्माची शिकवण आजही लाखो लोकांमध्ये श्रद्धा निर्माण करते. महावीर स्वामींचे जीवन म्हणजे संयम, शांती आणि तपश्चर्येचे प्रतीक आहे. त्यांचे जीवन आणि कार्य हे जगासाठी एक संदेश आहे की खरा धर्म म्हणजे आत्मसंयम आणि अहिंसा, ज्याद्वारे आपण सत्याचा मार्ग अवलंबून मोक्ष प्राप्त करू शकतो. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.